नमस्कार, श्री Swami Samarth. श्रावणात महादेवाच्या पिंडीवर कापूर वाहिल्याने काय होते? एक लक्षात ठेवा, ही गुप्त माहिती आहे. लवंग कुठे, कधी आणि कोण ठेवतं यावर ठरते तुमचं नशीब आणि लक्ष्मीची स्थायिक होणं. शिवपिंडीवर फक्त एक लवंग ठेवा आणि चमत्कार बघा. हा उपाय महादेवाला खुश करतो. श्रीमंतीसाठी गुप्तशास्त्र. लक्ष्मी येईल घरात आणि संकट दूर होतील. लवंगाचा रहस्यमय पूर्ण उपाय. महादेवाच्या शिवलिंगावर लवंग ठेवा आणि दारिद्र्य घालवा. नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत गुप्त, रहस्यमय आणि प्रभावी उपाय, जो हजारो वर्षापासून केवळ काही तपस्वी, साधक आणि उच्च स्तरावरील पंडितांनाच ज्ञात होता. आपण आज बोलणार आहोत शिवलिंगावर फक्त एक लवंग ठेवण्याच्या उपायाबद्दल. होय, एक लवंग जी आपल्याला श्रीमंत, सुख, समाधान आणि संकटापासून मुक्ती देऊ शकते. ही एक साधी पण प्रभावी गोष्ट आहे जी आपण कधी लक्षात घेतलीच नाही. लवंग म्हणजे काय, तिचं आध्यात्मिक आणि औषधी महत्त्व. लवंग म्हणजे केवळ एक मसाल्याचा पदार्थ नाही, ती अग्नितत्वाचे प्रतीक मानले जाते. नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी एक नैसर्गिक वस्तू आहे. तपश्चर्येने उपयोगी पडणारी आणि पवित्रता वाढवणारी औषधी वनस्पती आहे. प्राचीन काळापासून लवंगाला उपवास, पूजा अर्चा आणि हवन यामध्ये वापरण्यात येत आहे. पण शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागे एक गुप्त कारण आहे. शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागील गुप्त कारण, लवंगामध्ये प्रचंड ऊर्जेचे केंद्र असते. शिव म्हणजे ऊर्जा. लवंग ती ऊर्जा खेचून घेतं आणि आपल्या जीवनात बदल घडवून आणतं. आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. ही प्रक्रिया शिव तत्वाला जागृत करते. तुमची मनोकामना लवकरच शिवापर्यंत पोहोचवण्याचे काम ही लवंग करते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी लवंग ही एक प्रकारचं माध्यम ठरतं. लवंग कधी ठेवा, योग्य वेळ आणि वार. सोमवार महादेवाच्या अत्यंत प्रिय दिवस. लवंग ठेवण्यासाठी सर्वोत्तम प्रातःकाळी चार ते सहा वाजेच्या मध्ये ब्रह्ममुहूर्तावर शिवमंदिरात शांत मनाने जाऊन ठेवावी. महाशिवरात्रीच्या त्रयोदशी किंवा श्रावणात याचा जास्त प्रभाव असतो. लवंग कशी असावी, कोणती लवंग योग्य असते?
पूर्ण गोलसर लवंग असावी, ती तुटकी किंवा मोडलेली नसावी. काळसर आणि सुगंधी असावी. बाजारातून घेतल्यावर तिला एकदा पवित्र जलाने स्वच्छ करून घ्या. कोण ठेवू नये लवंग महादेवाच्या? ज्या स्त्रिया रजस्रावात असतात त्यांनी ठेवू नये. मांसाहार केलेल्या व्यक्तींनी त्या दिवशी टाळावं. अपवित्र मनाने कुत्सित हेतूने लवंग ठेवू नये. कोण ठेवू शकतो? महिला आणि पुरुष दोघंही. ज्या व्यक्ती मनापासून शिवभक्ती करतात, ज्यांना संकट, दारिद्र्य, आजारपण, कोर्ट कचेऱ्या, अडथळे यामध्ये अडकले आहेत. लवंग ठेवण्याची योग्य प्रक्रिया. घरातून निघताना स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. पांढरं किंवा भगवं वस्त्र अधिक योग्य मानलं जातं. दोन लवंगा एका बेलपानामध्ये ठेवाव्या. शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, किमान एकशे आठ वेळा. त्यानंतर लवंग शिवलिंगावर ठेवून ही लवंग माझ्या सर्व संकटांना दूर करो असा संकल्प करा. बेलपत्र लवंगासोबत अर्पण करा. शेवटी अभिषेक करून कृतज्ञता व्यक्त करा. लवंगाचे फायदे. हे उपाय केल्याने काय होते? आर्थिक अडचणी दूर होतात. कोर्ट केस, वाद, शत्रू प्रवृत्ती नष्ट होते. मानसिक शांती मिळते. घरात सुख, शांती आणि एकोपा राहतो. मनोकामना पूर्ण होतात. वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं. नोकरी, प्रमोशन, व्यवसायात यश प्राप्त होतं. पुराणांमध्ये दाखले आहेत का? होय. स्कंद पुराण, लिंग पुराण आणि काही तांत्रिक ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की लवंग, कपूर, लव व चंदन हे महादेवाला प्रिय आहे. काही सिद्ध साधकाचं म्हणणं आहे की जेव्हा त्यांनी पहिल्यांदा लवंग शिवलिंगावर अर्पण केली त्यावेळपासून त्यांचं आयुष्य बदललं. उदाहरणार्थ, काशीच्या एका तपस्वी रोज लवंग शिवलिंगावर ठेवण्याचा संकल्प घेतो आणि एकवीस दिवसात त्याच्या घरात स्थिर पैसा झाला.
किंवा आला. एका साधिकेचं नवग्रह दोष निवारण्यासाठी लवंग ठेवण्याचा प्रयोग केला आणि तिच्या पतीला सरकारी नोकरी मिळाली. गुप्त उपाय विशेष प्रभावी लवंग म्हणजे प्रयोग. लवंग आणि कापूर एकत्र जाळा. शिवलिंगाजवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. लवंग आणि गूळ गोड संबंध, वैवाहिक सौख्य वाढतं. लवंग एकवीस दिवस ठेवून नंतर पाण्यात विसर्जित करा. ही प्रक्रिया धनप्राप्ती सर्व प्राप्तीसाठी सर्वोत्तम आहे. अशा प्रकारे लवंग ठेवल्याने काय बदल होतो? आध्यात्मिक उन्नती होते, नशिबाचा दरवाजा उघडतो, ग्रहदोष शांती मिळते, धनलाभाचे योग तयार होतात. शेवटचं पण सर्वात महत्त्वाचं, ही गोष्ट तुम्हाला कुठेही ऐकायला मिळणार नाही. ही माहिती सामान्य लोकांपर्यंत फारशी पोहोचली जात नाही, कारण ती खूप प्रभावी आहे. जर तुम्ही ही प्रक्रिया मनापासून केली तर नक्कीच तुम्हाला शिवकृपा लाभेल. महादेव आपल्या सर्वांचे कल्याण करो. हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि अशा गुप्त माहितीकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth. धन्यवाद.